अ, बुधगावमध्ये आपण आता या ठिकाणी उभारलेलो आहोत, तर इथे बरेच ग्रामस्थ आपल्या भेटीसाठी येत आहेत.
या
ग्रामस्थांकडून देखील आपण त्यांच्या मनात काय आहे आणि त्यांना काय अपेक्षित आहे या येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जे सदस्य निवडून येतील तर त्यांच्याकडून यांच्या अपेक्षा काय आहेत ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. दादा नमस्ते, आपलं नाव?
विजय गोसावी.
बोला आपण.
आपण माझं अ, प- सर्वप्रथम या ठिकाणी एक अ, महाराष्ट्राचं एक अ, आदरणीय लोकनेते अ, अजित पवार साहेब यांचं आकस्मिक निधन झालं आहे. त्याच्यामुळे त्यांचं सर्वप्रथम मी त्यांना अ, भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आणि अ, एक अ, लोकनेता चांगला, महाराष्ट्रातला एक चांगला लोक लोकनेता हरपलेला आहे आणि हा महाराष्ट्रातला मोठा, महाराष्ट्राला संपूर्ण मोठा धोका म्हणावा लागेल. आणि अजितदादा यांच्या रूपाने एक चांगली वे चांगली व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्राचा विकास करणारा पुरुष या ठिकाणी महाराष्ट्राने हरवलेला आहे. ह्याचं मी दुःख या ठिकाणी व्यक्त करतो. आणि परत आता एक ह्या आमच्या गावात एक ग्रामस्थ म्हणून सांगतोय की ह्या गावात हे बऱ्यापैकी आदरणीय सुधीरदादा गाडगीळ यांनी चांगलं फंड देऊन एक सतरा अठरा लाख रुपये अ, कोटी रुपयाचं फंड देऊन या ठिकाणी चांगलं एक विकास कामाचं धोरण त्यांनी राबवलेलं आहे. त्याचबरोबर आदरणीय अ, जिल्हा परिषद सदस्य अ, शिवाजी डोंगरे यांनी चांगलं सिद्धेश्वर मंदिर असू दे किंवा कुठले हनुमान मंदिर असू दे, गावातले मंदिर असू दे किंवा गावात पाण्याचा प्रश्न होता, त्या पाण्याचा प्रश्न अगदी अ, डोंगरे साहेबांनी अ, गा जिथं पाणी कमी होतं तिथं अगदी बोर वगैरे मारून व्यवस्था करून त्यांनी एक चांगल्या प्रकारे पाण्याची व्यवस्था या बुधगाव गावाला पुरवण्यात त्यांनी त्यांचा एक मोलाचा वाटा म्हणावा लागेल आणि चांगलं काम त्यांनी केलं आहे. आणि त्याबद्दल एक आम्हाला तर असं वाटतंय की आम्ही आदरणीय सुधीरदादा यांच्या नेतृत्वाखाली एक ग्रामस्थ सुद्धा, आमचे बुधगावचे ग्रामस्थ मतदार हे सुधीरदादांच्या विकासावर अगदी खुश आहेत आणि एक चांगल्या प्रकारे सुधीरदादांना या ठिकाणी प्रतिसाद मिळेल ही भावना ग्रामस्थ म्हणून व्यक्त करतो.
अ, ग्रामस्थांची भावना देखील अशीच आहे की अ, भाजपा साठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी बराच पण बराच निधी या बुधगाव ग्रामपंचायतीसाठी दिलेला आहे आणि त्यातून विकास कामे होत गेलेली आहेत आणि अशीच विकास कामे इथून पुढे देखील होत राहतील अशी त्यांची अपेक्षा आहे आणि त्यामुळे त्यांचं अ, ओढा देखील भारतीय जनता पार्टी पक्षासाठीच आहे असं ग्रामस्थांचं इथं मत आहे. धन्यवाद.